सोबत दसरा मेळाव्याची तयारी आणि आरेवाडीच्या बिरोबा वनातला दसरा किंवा नवरात्रौत्सव या संदर्भात बोलण्यासाठी आणि माहिती देण्यासाठी श्री बिरोबा देवस्थान समितीचे ट्रस्टचे उपाध्यक्ष आदरणीय जगन्नाथ आबा कोळेकर साहेब आहेत. आपण त्यांच्याकडून या सर्व घडामोडींच्या संदर्भातली माहिती या ठिकाणी घेणार आहोत. आबा, काय सांगाल, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे आरेवाडीच्या दसरा मेळाव्याकडे. मेळाव्याची जय्यत तयारी सुरू आहे, ती तयारी अंतिम.
आणि ती नवसानं कड येडा चालत घालायचा असतो आणि ते रात्री पूर्ण झालं. आता हर जागोर, आता पालखी जाणार. पालखी जाऊन आज ततलं द्याव उठणार डोंगरावरलं आणि तीर्थ घेतलं का निम्मा उपास सुटला असं वाडवडलापासून म्हणते, तीर्थ घेतलं का. आणि आजचा एकच फराळ, एकच दिवस राहिला. उद्याच्याला घट उठणार, द्याव उठणार. आणि उद्याची तयारी आपला सकाळपारी मेंढ्याचं प्रदूषण भरवलंय, त्याला बक्षीस सुद्धा ठेवलेले आहे. 15 मेंढ्याला 15,000, 10,000, 5,000, बकऱ्याला 11,000, 15,000, 5,000, बारक्या कोकऱ्यांना आदत 3,000, 2,100. आणि उद्या बाजार सुद्धा आणि खरेदी विक्री सुद्धा त्यात होणार आहे. तर महाराष्ट्रातल्या मेंढपाळांना माझं एवढंच सांगणं आहे की जास्तीत जास्त संख्येनं बिरोबाच्या बनात यावावं आणि आपलं देवाचं दर्शनही झालं, कोणाला घ्यायचं द्यायचं असलं तर तेही होतंय आणि कोणाच्या मेंढ्या उजव्या त्या बकरं उजवा तर त्यांचंही ते महाराष्ट्रभर नाव होतंय आणि सगळ्यांनी यावावं ही नम्र विनंती बिरोबा देवस्थान ट्रस्टच्या वतीनं, आरेवाडी गावच्या वतीनं आणि नागरिकांच्या वतीनं आलेल्या इथं आज 50-50 हजार लोक इथं झाडपिढीला येते देवापाशी 9 दिवस. यांच्या सगळ्यांच्या वतीनं मेंढपाळांना नम्र विनंती आहे की सगळ्यांनी हजर राहावं. आणि 3 वाजता आपले शिलंगणं चालू होते. शिलंगणं झाल्यानंतर 5च्या 6च्या दरम्यान मेळाव्याला सुरुवात होईल आणि मेळाव्याला महाराष्ट्रातनं जास्तीत जास्त लोकांनी हजर राहावं हे आपल्या समाजाचा विषय आहे. आणि गट तट बाजूला ठेवून सर्वांनी हजर राहावं ही गावच्या वतीनं नम्र विनंती आहे. आपण मेळावा झाला का संध्याकाळी आपण बुधवारच्या जेवणाची तयारी करतो, तर त्याच्यासाठी आपण 4,54,000ची बकरी घेतलेली आहे. मेळावा झाला का संध्याकाळी ती बकरी कापायची, रात्रभर जेवण तयार करायचं. आम्ही घरटी 25 भाकरी आणतो, 15,000 भाकरी गोळा होते, 2-3 क्विंटल तांदूळ शिजवतो. आणि शाकाहारीवाल्यांना शाकाहारीवाल्यांना बी आम्ही प्रत्येक वर्षी आम्हाला कळतंय असं चालूच आहे. ही पहिली 2 रुपये वर्गण होती, पुन्हा 5 न झाली, पुन्हा 50 न झाली, पुन्हा 100 न झाली, 200 न आता काढतोय आम्ही. आणि त्याचा फंड बी आहे आमचा देवस्थानचा. त्यामुळं ह्या जेवणाला कमीत कमी 6 ते 7 लाख रुपये खर्च येतो. तर इथं जे जेवढे भाविक काय उद्याच्याला लाखभर लोक असते त्या भोवतीची खेडी सर्व येतात, ह्या सगळ्या लोकांना आम्ही जेवण द्यायचं काम करतो. आधी शाकाहारी, शाकाहारी झाले का पुन्हा मांसाहारीची पंगत बसवायची. गड्यांनी बायांनी पंक्तीला बसून सर्वांनी जेवायचं आणि मग ज्याच्या त्याच्या घरला निघून जायचं. बाकी काय?
अतिशय चांगली गोष्ट आहे. नवरात्रोत्सव एका बाजूला अतिशय धूमधडाक्यामध्ये सुरू आहे, सर्वत्र उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण दिसून येते, पण बळीराजा थोडासा नाराज झालेला आहे, ओला दुष्काळ पडलेला आहे. आपण या बळीराजासाठी, बळीराजाच्या दैवताकडे, महाराष्ट्राचा आराध्य दैवत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गुरुदेवाकडे काय मागणी मागितलं शेतकऱ्यांसाठी?
आम्ही एकच बिरोबाला आमचं साकडं आहे की आता तर चौकड वल्ला दुष्काळ झालाय, अति लुस्कान एका एका गावात झाले, एका एका जिल्ह्यात अति लुस्कान झालेलं आहे. तर बिरोबाला आमचं एवढंच साकडं आहे की शासनानं की वला दुष्काळ जाहीर करावा आणि बळीराजाला आधार द्यावा. आज बळीराजा पूर्ण डब घायला आलेला आहे. तर ही बिरोबाला आमची एक विनंती आहे आणि शासनाला सोबुद्धी द्यावी आणि शासनाने ही वला दुष्काळ जाहीर करावा, एवढं आमचं देवाला साकडं आहे.
भक्तांच्या हाकेला हो देणारा आणि नवसाला पावणारा देव म्हणून आपल्या गुरुदेवाची संपूर्ण जगभरामध्ये ख्याती आहे. काय सांगाल त्याविषयी?
नाही, नवसाला पावणार आहे म्हणूनच आज एवढी लोक येतात ना. आज एखाद्याला मूल नाही त्याला नवास बोललं देव पावतो, कोणाला जमीन नाही, कोणाच्या अनेक अडचणी आहेत त्या पावल्याशिवाय तर येणार आहे का? ही स्वयंभू आहे, हे काय घडवून बसवलेलं नव्हे, ही जगातलं सर्वात मेन देवस्थान आहे, मूळ ठाण आहे ही. ज्या टायमाला देव नऊ खंड काशी दहावी खंड पृथ्वी फिरला सूर्याभाषेत घेऊन, त्या टायमाला ज्या जाग्याला मुक्काम झालाय, जागा हुडकत फिरला त्या टायमाला ज्या जाग्याला मुक्काम झालाय त्या जाग्याला बिरोबाच देवळ झालंय आणि फिरून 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 इथे येऊन स्थायिक झालेला आहे. ही काही बारकी शक्ती नाही. ह्याच्यावर जो निष्ठा ठेवतोय, जो भक्ती करतोय त्याचं उदंड आहे. बस केलं काय.
निश्चितच चांगली गोष्ट आहे. दुसऱ्या बाजूला देवस्थान समितीमार्फत या ठिकाणी जीर्णोद्धाराचं काम सुरू आहे, ते कुठपर्यंत आलेलं आहे ते सांगा जरा, काय परिस्थिती आहे सध्या?
नाही, आता आमचं आता एक शासनानं 2 कोटी रुपये दिलेला आहे, अजून एक 2 कोटी रुपये दिलेला आहे. 2 कोटीची कामं चालू आहेत आणि आता ते जे राहिलेलं जे 2 कोटीचं काम आहे त्याची सुद्धा टेंडर बिंडर सगळे झालेले आहे. ते आता दसरा झाल्यानंतर त्याचं सुद्धा काम चालू करायचं आहे. आणि आम्ही राम शिंदे साहेब आलं तर त्यांना बोललो, भरणे मामा आलं तर त्यांना बोललोय, सर्वच गोपीचंदला बोललोय, रोहित दादाला बोललोय. ह्या सगळ्यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नातनं आता राहिलेला निधी सुद्धा आता आपल्याला एक 15 कोटी रुपये ते देतो म्हटलेले आहेत, ते सुद्धा ह्या महिन्याभरात आपणाला द्यायचं काम करावं शासनानं, आमचे एवढी शासनाला विनंती.
एकूण आराखडा जो आहे तो किती करोड रुपयांचा आहे, त्यापैकी किती करोड मिळालेले आहेत आणि जे प्रस्तावित काम आहेत त्यापैकी किती कामं झालेले आहेत, किती कामं प्रगतीपथावरती आहेत?
नाही, पहिलं देवस्थान आपलं क मध्ये होतं, आभा होती तवा आर आबा.
आणि आबांच्या मागं लागून आम्ही क मधनं ब मध्ये घालून त्याला तीर्थ विकास क्षेत्राचा दर्जा दिला आबांनी आणि त्याला 63 कोटी रुपये मंजूर केला आबांनी. त्या 63 कोटीचा प्लान आता तो जवळजवळ 150 कोटीच्या मोहर गेलेला आहे त्या महागाईनं. तर त्या टायमाला आबांनी 4 कोटी 15 लाख रुपये दिलं. त्याची डॉर्मेटरीचं काम झालं, दुकानगाळ्याचं काम झालं, भक्त निवास 2 कोटी 53 लाखाचं झालं, अंतर्गत रस्तं झालं. पुन्हा जयकुमार राऊळ साहेब पर्यटन मंत्री झाले, त्यांनी 5 कोटी रुपये दिलं, ते कामं पूर्ण झालेले आहेत. आणि आता 4 कोटी रुपये आलेले आहेत, त्यातले 2 कोटीचे चालू झालेले आहेत, 2 कोटीचे राहिलेले आहेत. तर ह्या शासनानं आमच्याकडे जरा लक्ष करून हे निधी आणावा एवढीच आमची विनंती.
सध्या सुरू असलेली कामं किंवा प्रगतीपथावरती असलेली कामं कोणकोणती आहेत?
नाही, प्रगती पथावर असलेली आता देणगीतनं आम्ही देवस्थानचं काम केलंय पूर्ण देवळांचं. आता प्रगती पथावरलं सटवायचं काम आणि मसोबाचं काम, खालच्या हिरीवरच्या मसोबाचं काम ही प्रगती पथावरली आहे ती. आणि शासनाकडली ही आता कामं चालू झालेली आहेत.
भराव मोठ्या प्रमाणावरती टाकलेला आहे, काय करायचं?
ह्यो भरावा जो टाकलाय तर ह्याच्या बाजूने पवळे आहे, म्हणजे डॉर्मेटरी आहे, तर ती तिची लेवल केलेली आहे आता. मग पुन्हा त्याच्यावर तुम्हाला आतला अंतर्गत रस्ता आहे, तुम्हाला डिवायडर टाकून स्ट्रीट लाईट आहे आणि राहिलेल्या मोकळ्या पीसमध्ये तुमचं लॉन गार्डन अशा पद्धतीचं ती हे आहे.
दुसरीकडं वृक्ष लागवड देखील आबा मोठ्या प्रमाणावरती केली जाते. अतिशय चांगली गोष्ट आहे. महाराष्ट्रातून सकारात्मक प्रतिक्रिया ऐकायला मिळत आहेत आणि देवस्थान समितीला धन्यवाद दिले जात आहे, देवस्थान समितीचं कौतुक केलं जात आहे. विशेष करून उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस भाविक भक्त या ठिकाणी येतात यात्रेच्या काळात किंवा अन्य धार्मिक कारणांच्यासाठी, त्यावेळेस त्यांच्या सावलीचा प्रश्न भेडसावत होता आणि ते वारंवार या ठिकाणी तक्रार करत होते आणि त्यांची तक्रार ऐकून देवस्थान समितीनं हा उपक्रम हाती घेतलाय. काय आहे हा उपक्रम, जरा स्टार्ट सविस्तर सांगा.
आम्ही आता जवळजवळ 16 ते 17 व्हरायट्या लावलेल्या आहेत. कुठल्या झाडापाशी कुठलं झाड लावायचं, एका झाडाला जर रोग आला तर दुसऱ्या झाडाला येऊ नये, कुठल्या झाडाची सावली कुठल्यावर पडली तर त्याच्यावर इफेक्ट होऊ नये, असं ती संस्था आहे. त्या संस्थेनं मार्फत आपण कशा पद्धतीनं त्याचं नियोजन केलं, कुठल्या झाडापाशी कुठलं झाड लावायचं, अशा 17 व्हरायट्या आहेत त्या ती. म्हणजे सगळं खैर आहे, हिवर आहे, जांभळ आहे, आंबा आहे, सगळी झाडं आहेत त्याच्यात. तर 20 फूट अंतर ठेवलेलं आहे त्याचं, त्याला कंपाऊंड हॉल केलेला आहे. आणि हे संकल्पना जयसिंग तात्या शेंडगे आमचे कार्याध्यक्ष आहेत, जयसिंग तात्यानं मांडली आणि प्रकाश कोळेकर आणि PS Kolekar हे म्हटले काही झालं तर हे आपणाला करायचंच आहे. म्हटल्यानंतर आम्ही ट्रस्टनं सगळ्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही जे करताय त्यात आम्ही सगळेजण ट्रस्ट गाव तुमच्या मागं आहे. आणि 20 फूट झाडं उंचीची आहेत, तर आता त्याला आपण गेट करायला लागलोय, कंपाऊंड हॉल करायला लागलोय. 3 वर्ष आम्ही त्यात कोणालाही भक्तांना जाऊ देणार नाही. 3 वर्षानंतर पुन्हा मोरल्या वर्षी आम्ही दुसरीच लावणार. ह्याला 3 वर्ष झाले का ही चलनी हे काढून हे भक्तांना मोकळं सोडणार आणि दुसरी झाडांची लागवड करणार. आता आम्हाला वृक्ष लागवड करायची आहे, त्याच्यावर आमचा जास्त भर असणार आहे. आणि हे देवस्थानचं काम.
जे वृक्ष लागवड केली आहे त्याचं जतन करण्यासाठी आणि संवर्धनासाठी काय उपाय केले असेल, म्हणजे पाणी
नाही, त्याला आम्ही ड्रीप करायला लागलोय. आमच्याकडं रायवाडी पाणी पुरवठा आहे, आमच्या गावातला पाणी पुरवठा आहे, एक लंगरपेठच्या तलावाखालनं पाणी आणलेलं आहे, असं 3 जाग्यासनं पाणी आणलेलं आहे. तर त्याला आता आपण पाईपलाईन केलेले आहे, त्याला ड्रीप जोडून त्या ड्रीपनं पाणी सोडणार आहे. त्याला ती जतन करायची काळजी घेऊनच हे केले. त्याला जवळजवळ 7-8 लाख रुपये खर्च आला आहे आमचा.
आपण तुमचं इथे स्वप्न होते की मोठ्या प्रमाणावरती बिरोबा वनामध्ये वृक्ष लागवड झाली पाहिजे, कारण वन म्हटल्यानंतर तिथं वन आलं बरोबर, आणि तिथे देवराई आले. पण गेल्या काही वर्षामध्ये या झाडांची, मोठमोठ्या झाडांची पडझड झाली होती. तुम्ही देखील त्यासाठी विशेष प्रयत्न केले आहेत आणि त्यासाठी तुम्ही आवर्जून काही खास प्रजातीची झाडं मागवलेली आहेत. कोणकोणती झाडं आहेत ती? उदाहरणार्थ खैरवनाचा राजा तुम्ही म्हणताय, तर खैराच्या झाडांचं काय महत्व आहे?
नाही, हा खैराच्या आणि हिवराच्या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे ही खैऱ्या हिवऱ्याचा बन म्हणते. झाडं झाडं गेली सगळी, म्हणून आपण हे झाडं लावायला लागतोय. आपण जर म्हणलं पहिलं असं म्हणत होते आणि आताही असंच म्हणते की खैऱ्या हिवऱ्याच्या बनाचा हिवराचा आहे आणि खैऱ्या हिवऱ्याच्या बनात येऊन हे स्थायिक झालेला आहे. म्हणून आपण ह्या सगळ्या वराट्या जेवढ्या वराट्या आहेत त्या नाही त्या तेवढ्या आपण वराट्या लावायचा प्रयत्न करणार आहे.
कुठून उपलब्ध केली?
तर लय लांबवरनं मागवलेत, काय कर्नाटकमधनं मागवले, काय इकडनं मुंबईकडनं मागवले, काय रत्नागिरीकडनं मागवलेले आहेत. अशी झाडं लांब लांबवरून आणलेली आहेत. जिथं जिथं वराठी मिळेल तिथनं ही झाडं मागवलेली आहेत आणि अशा पद्धतीनं आपण ते केलेलं आहे.
आणखीन काय प्रस्ताव किंवा प्रस्तावित विकास काम?
नाही, प्रस्तावित म्हणजे आता आपण पुन्हा
विकास काम काय प्रस्तावित आहे, म्हणजे मॉडेल कसं असणार आहे, भविष्यातलं बिरोबा मंदिर कसं असेल?
भविष्यातलं मॉडेल असं आहे की आता 163 कोटीवर ह्यो जे प्लान गेलाय की ह्यात आपण झाडाखाली कुठे बी आता बकरं कापतोय, टांगतोय, खातोय, तर तसं नाही, त्याला आपण बंदिस्त शेड धरलेला आहे.
की एका शेडमध्ये 3000 लोकांची पंगत उठल अशी चारी कोपऱ्याला चार बंदिस्त शेड धरलेला आहे आरशीची. आणि त्या शेडमध्येच बकरी अडकवायची, चुलवानं कट्ट त्यातच जेवायचं. दुसरी गोष्ट, दुकान गाळं 108 धरलेला आहे. तुमचा पवायचा स्विमिंग टँक धरलेला आहे. कलाश क्रीडाचं ग्राउंड पश्चिम महाराष्ट्रात नाही एवढं मोठं आपण धरलेलं आहे. मग त्यात तुमच्या ढोलाच्या स्पर्धा होत्या, ववीच्या होत्या, गजीनर्ती होत्या, तुमच्या क्रिकेटच्या होत्या आणि कुठलंही धार्मिक जे कार्यक्रम आहेत ते कुठलंही होऊ द्यात, असं आपण स्टेडियम धरलेला आहे. आणि आपण भक्त निवास आता 2 कोटी 53 लाखाचं बांधलंय, त्याच्याच साईडला आपण विस्टे स्टँड धरलेला आहे. त्याला लागून आपण दवाखाना धरलेला आहे मोठा, त्याला लागून आपण पोलीस रेस्ट हाऊस धरलेला आहे. म्हणजे पोलीस रेस्ट हाऊस सुद्धा मोठा आहे. तर सोलापूरला जाणारी गाडी ह्या ST डेपोतनं जाईल, कोल्हापूरला जाणारी गाडी इथंच येऊन जाईल, आतनीला जाणारी गाडी ह्या डेपोतनं येऊन जाईल आणि मुंबईला जाणारी गाडी सुद्धा ह्याच डेपोतनं येऊन जाईल. असं ते भक्त निवासपाशी का धरलं की जर आज मुंबईतनं आतनीकडं कुठनंही भाविक भक्त देवाला जर आला तर स्टँडवर उतरला तर भक्त निवासमध्ये जावावं, त्यानं रूममध्ये त्याच्या बॅग बिग ठेवावी, फ्रेश व्हावं आणि त्यानं कुटुंबासहित देवाकडे व्हावं. अशा पद्धतीनं ज्या वस्तू आपणाला लागते त्या ज्या जाग्याला त्या जाग्याला तीर्थ विकास क्षेत्राच्या जेवढ्या फॅसिलिटी आहेत, आता आपण 85 एकर डेव्हलप खाली घेतलं, त्याला संरक्षण भिंत आहे आत, त्या संरक्षण भिंतीच्या आतनं स्ट्रीट लाईट आहे, त्या संरक्षण भिंतीला बी 4 गेट आहेत, पाठीमागतले 3 गेट कायमस्वरूपी बंद राहणार आणि ही मोर्ची समोरची गेट तेवढीच त्याच गेटमधनं एंट्री असणार. तिथं आरशी शोरूम असणार, तिथं वॉचमॅन असणार, त्याच्यातनंच. आणि इथं नगारखान्यात आलं का इथं मोबाईल तुमच्या चपल्या बिपल्या इथं जमा करायच्या आणि मोहरं आलं का कारंज आहे, त्या कारंजातनं पाय बुडवून 24 तास पाणी राहणार, त्यात पाय बुडवूनच आपण आत मंदिरात जाणार आहे. आणि हे डॉर्मेटरीच्या बाहेरनं 100 फुटी रस्ता धरलेला आहे आणि त्याच्या बाहेर 2-2 रस्ता असं जोडलेला आहे ते चारी बाजूने. ह्या आत डॉर्मेटरीला बी 4 गेट आहेत, तर त्या रस्त्याला ह्यो 100 फुटी रस्ता मिळवायचा आहे, असा ह्याचा प्लान आहे. म्हणजे जर गर्दीत एखादी गाडी चुकून आत जर आली तर त्यानं तसंच मोहर निघून जावं, वळवायची नाही करायची भानगड नाही, असा प्लान आहे. हे झाल्याशिवाय लोकांना कळणार नाही की काय आहे आणि काय नाही. जसं होत जाईल तसं त्याच्यावर त्यांना ते वाटेल की यायला हे वेगळं आहे, हे अजून कुणाला हे काय ह्यात काय चाललंय काय नाही, हे झाल्यानंतरच भाविकांना किंवा सगळ्यांना कळलं.
अतिशय चांगली गोष्ट आहे आबा, पण हे सगळं होत असताना आपला बिरोबा हा उघड्या माळावरचा देव आहे आणि या देवावरती मेंढपाळांची देखील मोठ्या प्रमाणावरती श्रद्धा आहे किंवा त्यांचा तो देव आहे. मेंढपाळांच्यासाठी या ठिकाणी तुम्ही काय केलं आहे? कारण अनेकदा मेंढपाळ म्हणजे ज्यावेळेस आपल्या शेळ्या मेंढ्या घेऊन स्थलांतर करत असतात, त्यावेळेस एखादा मुक्काम त्यांचा बिरोबा वनामध्ये पडतो. त्यांच्या प्रती तुम्ही संवेदनशीलता कशी दाखवली, काय काळजी घेतली त्यांची?
नाही, त्यांच्यासाठी सुद्धा आमचं नियोजन आहे की आज हा बिरोबा म्हणजे शेळी मेंढीचा राखणदार आहे. आज वनात आहे ती, दर्यात आहे ती, खोऱ्यात आहे ती, पावसात आहे ती, कुठेही आहे ती, पाल मारून आणि डोंगराशिवाय मेंढका नाही कुठं, शेळका नाही, तिथे कोण आहे त्याला बिरोबाची राखण आहे. मग आज जर कोल्हापूरकडे जर बकरी इकडं पंढरपूरकडे जर चालली, तिकडे पाऊस जास्त कोकणात लागला का इकडे येते, पुन्हा पाऊस उघडला का कमी झाला का ही तिकडे जाते, तर त्यांचा एक दिवस मुक्काम इथं असतो. किंवा अजून भोवतं जे असतं जी कुठली बी एक दिवस मुक्कामला आणते ती, तर त्यांच्यासाठी सुद्धा आता आपण बाहेरनी शेड मारलेला आहे, शेडमधली बकरी बसते. आता काय त्यांची काय करायचं ते शेळी मेंढीसाठी आपणाला जेवढं काय करता येईल त्याच्यासाठी आम्ही ट्रस्ट, गाव, पुजारी मंडळी सगळं प्रयत्नशील असेल.
एक आबा शेवटचा प्रश्न विचारतो. आरेवाडीमध्ये मोठ्या प्रमाणावरती गजनृत्य कलाकार आहेत, काही जण ढोले यांच्या मानधनाचा प्रश्न भेडसावतोय आणि सरकार दरबारी मागण्या केल्यानंतर देखील सरकार त्याकडे दुर्लक्ष करते आणि त्यामुळं अनेक कलाकार मानधनाच्या प्रतीक्षेत म्हणजे जग सोडून गेले, पण त्यांना न्याय मिळाला नाही आबा.
नाही, आता कसं आहे, आम्ही सुद्धा त्याचा पाठपुरावा करतो की आता त्यांची अट आहे की त्या अटीप्रमाणे आम्ही कागदपत्र देतो, पण ती शासनानं आम्हाला लवकरात लवकर मानधन द्यावं. आणि आमचा कलाकार म्हणजे हे आता ढोले आहे, कैपत खेळणार आहे, हे सगळं सोडून हे देवाचा नाद आहे. परपंचाकडे जेवढं ध्यान नाही एवढं देवाकडे त्यांचं ध्यान असतंय. तर शासनानं सुद्धा आमची दखल घेऊन आमच्या लोकांचा प्रस्ताव आला का त्या कलाकाराला मानधन द्यावं एवढीच आमची शासनाला विनंती.
निश्चितच. तर हे होते माननीय श्री जगन्नाथ आबा कोळेकर आणि यांनी आपल्याला अगदी थोडक्यामध्ये सांगितलेलं आहे उद्याचा जो दसरा मेळावा होणार आहे त्याची तयारी कुठपर्यंत आलेली आहे, त्याचबरोबर नवरात्रोत्सवाची तयारी कशी केली आणि आता नवरात्रोत्सव कोणत्या टप्प्यात आहे आणि बिरोबा देवस्थानच्या जीर्णोद्धाराचं काम कशा पद्धतीने सुरू आहे ते. वेळोवेळी आपण जोगाबाशी या ठिकाणी बोलत राहणार आहे, पण मी तुर्तास या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय महाराष्ट्र.